हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एकदम वेगळी अशी रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी अगदी पोटभरीची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण नक्की आज काय बनवणार आहोत. तर आपल्याला ह्या दोन काकड्यांपासून पोटभरीची रेसिपी बनवायची आहे. तर इथे मी दोन काकडे घेतलेले आहेत. तर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर आपल्याला काकडी कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. इथे मी काकडीची सालसुद्धा नाही काढलेली. आपण इथे सालीसकट काकडी वापरणार आहोत, त्यामुळे आपल्याला काकडी ही सालीसहित घ्यायची आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा काकड्या कट करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता आपली सगळी काकडी कट करून झालेली आहे. काकडी कट केली की आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ती सगळी काकडी घालायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काकडी घातल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी चार मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि इथे मी एक वाटी बारीक रवा वापरलेला आहे. तुम्ही इथे बारीक रव्याच्या ऐवजी जाडसुद्धा रवा वापरू शकता. तर आपल्याला एक वाटी रवा घातल्यानंतर इथे मी एक लिंबू पिळणार आहे. तुम्ही लिंबाच्या ऐवजी दहीसुद्धा वापरू शकता किंवा आपण जे पुढे पाणी घालणार आहे तर तुम्ही पाण्याच्या ऐवजी ताकसुद्धा वापरू शकता. तर इथे मी एक अख्खं लिंबू पिळून घेतलेलं आहे. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी एकदम अशी बारीक ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी घालून परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. इथे मी आधी एक ग्लासभर पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून आपण वाटून घेऊया. तर वाटल्यानंतर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये आपल्याला ते सगळं वाटलेलं मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटलेलं मिश्रण एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला जे मिक्सरच्या भांड्याला जे मिक्सरच्या भांड्याला काही थोडंफार मिश्रण असेल त्यामुळे आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ते पाणीसुद्धा या पिठामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे पाहू शकता जे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं होतं ते सुद्धा इथे सगळं वापरलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला इथे दाखवते की ग्लासभर पाणी घेतलं होतं त्यामधलं थोडंसंच पाणी शिल्लक राहिलं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा छोटा सोडा घालायचा आहे.
आणि सोडा घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पिठाची थिकनेस खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा घट्टसुद्धा नाही आहे. या पद्धतीने आपल्याला ह्याचं पीठ तयार करायचं आहे. तर एका साईडला इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. आपल्याला आधी तव्याला सगळीकडनं तेल लावून घ्यायचं आहे. तव्याला तेल लावल्यानंतर आपण जे पीठ तयार केलं होतं ते आपल्याला तव्यावर घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पळीच्या साहाय्याने गोल असा आपण डोसा बनवतो त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर व्यवस्थित डोसा केल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनटं झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे. तर आपले तीन ते चार मिनटं झाल्यानंतर आपण हा डोसा पलटी करूया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा खरपूस भाजून घेऊया. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान अगदी खरपूस भाजल्या गेलेला आहे. तर बघा दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतोय आणि खायला सुद्धा तेवढाच चविष्ट आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच ही रेसिपी करून पहा. शरीराला थंडावा देणारी ही रेसिपी आहे. तर अशाच पद्धतीने मी तुम्हाला इथे दुसरासुद्धा करून दाखवलेला आहे. तोपर्यंत अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपण इथे दुसरासुद्धा डोसा केल्यानंतर वरतून इथे मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि झाकण ठेवून परत आपल्याला तीन ते चार मिनटं ठेवायचं आहे. तर झाकण काढून पाहूया, अगदी छान होतात. या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील. तर एक साईड भाजल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर बघा दोन्हीसुद्धा साईडने छान भाजल्या गेलेला आहे. तर अशाच पद्धतीने ते मी तुम्हाला तिसरासुद्धा करून दाखवते. अगदी करायलासुद्धा सोपे जातात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये सुद्धा होतात. तुम्ही नाश्त्याला करा किंवा टिफिनसाठी करू शकता मुलांच्या. अगदी झटपट रेसिपी आहे. तर तिसरासुद्धा डोसा इथे मी केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून तीन ते चार मिनटं ठेवायचं आहे आणि आपल्याला एक साईड भाजल्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा छान अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. ह्या रेसिपीला तेलसुद्धा अगदी कमी लागतं. तर दुसरीसुद्धा साईड छान अशी खरपूस भाजल्या गेलेली आहे आणि पाहू शकता खूप असे पातळ होतात ते. तर दुसऱ्या साईडने सुद्धा छान आपल्याला असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे डोसे करून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेट.